नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शनिवार, तर आज आहे संकष्टी चतुर्थी. आता संकष्टी चतुर्थी कोणतीही असेल त्यावेळेस मग आपण महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा किंवा मुलं मुली संकष्टी चतुर्थीचा उपवास हे करतच असतात. कारण की गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात आणि आपले विघ्न जे आहे तर ते विघ्नहर्ताही म्हणून ओळखले जातात. आता आपल्या घरामध्ये काही मुलं अशी असतात की सतत आजारी पडत असतात किंवा काही मुलांची प्रगती होत नसते, तर घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात. मग घरामध्ये लहान मुलांना नजरबाधा होते, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तर घरामध्ये जर आपल्या पितृदोष असल्यानंतर मुला मुलींचे विवाह जुळून येत नस नसतात किंवा घरामध्ये इतर व्यक्तींमध्ये वादविवाद होत असतात. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये गणपती बाप्पासाठी तर आपल्याला उपवास करायचाच आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या काही सेवा पण करायच्या आहेत. ज्या वस्तू गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. म्हणून मग आपल्याला ह्या सगळ्या वस्तू अर्पण करत असताना, उपवास करत असताना त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला कापूरासोबत एक वस्तू जाळायची आहे. कारण की कापूर जो आहे तर तो नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. घरातील नकारात्मकता निघून जाते. घरातील लहान मुलांची इडापिडा, नजरबाधा, घरामध्ये वास्तुदोष असेल तर मग तो वास्तुदोष दूर होत असतो. म्हणून संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. तर ह्या वस्तू जाळल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर होतच असतात. मग आपल्या घरातील ज्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य पण नष्ट होण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी आपण संकष्टी चतुर्थीचा तर उपवास करतच असतो, कारण की कोणतीही संकष्टी चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. आता जरी आपण उपवास नाही केला तरी पण आपण हा उपाय करू शकतो. तर मग उपाय करण्यासाठी कोणत्या वस्तू लागतील याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण सकाळी लवकर उठल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करत असतो, म्हणजेच की देवपूजा करत असतो, त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जे सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला घरामध्ये थोडंसं जे पाणी आपण शिंपडत असतो घराबाहेर म्हणा किंवा घरात ज्यावेळेस फरशी पुसत असतो तर त्या मग पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकून पाणी शिंपडू शकता किंवा मग गंगाजल टाकलात तरीही चालेल. तर ह्या दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू टाकून मग तुम्ही हे घराबाहेर पाणी शिंपडायचं आहे.
आणि नंतर मग काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना आता गणपती बाप्पाची तुमच्याकडे मूर्ती असेल तर मग एका तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आता गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की दुर्वा, आता दुर्वांची आपण एकवीस दुर्वांची जुडी करत असतो, त्याचप्रमाणे लाल जास्वंदाचं फूल, तर ह्या वस्तू तर आपल्याला अर्पण करायच्याच आहेत. त्याचबरोबर मग नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ खोबरं ठेवू शकता किंवा मग आता आपण संध्याकाळी तर मोदक बनवतच असतो. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाची संध्याकाळी आरती करून चंद्र बघितला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. जर तुम्हाला मोदक बनवणं नाही शक्य झालं तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य पण ठेवू शकता. आता आपली कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मग आपण उपवास तर करतो, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पाला देवघरामध्ये पण अर्पण करायच्या आहेत आणि जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथे पण आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्याला ही जी वस्तू संध्याकाळी जाळायची आहे कापुरासोबत तर ती कधी जाळायची आहे तर सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही या वस्तू जाळू शकता. जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर रात्री बारापर्यंत पण तुम्ही या वस्तू जाळू शकता. शक्यतो तुम्ही जर घरीच असाल तर सहा ते साडेसात या वेळेमध्येच जाळायचे आहेत, कारण की लक्ष्मी येण्याची वेळ असते, मग घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी पण मदत होते, म्हणून या वेळेमध्येच तुम्ही आवर्जून या वस्तू जाळायच्या आहेत. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा काय होतं की आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्या महिलांनी हा उपाय करू नका, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. आता देवघरापुढे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. त्या अगोदर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापराच्या दोन वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साध्या कापराच्या पण वड्या घेऊ शकता, कारण की भीमसेनी कापूर असेल तर शक्यतो तोच कापूर घ्यायचा आहे, कारण की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला या कापुराचा सुगंध अत्यंत प्रिय असतो, म्हणून आवर्जून तुम्ही हाच कापूर घ्यायचा आहे. त्याचबरोबर फुल असलेल्या दोन लवंग घ्यायच्या आहेत आणि या ज्या दोन वस्तू आहेत तर या काय करायचं आहे, आता देवघरामध्ये जिथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे म्हणा किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर मग तिथे काय करायचं आहे, गणपती बाप्पा पुढे या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि प्रार्थना करायचं आहे आपल्याला गणपती बाप्पांना की आपल्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत तर त्या सांगायचं आहे, तर त्या दूर होण्यासाठी अडचणी प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये लहान मुलांना इडापिडा असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि मग एक आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर तुम्ही ते भांडं घेऊ शकता. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यामध्ये काय करायचं आहे, आपण जे कापूर घेतला आहे तर त्या तांदळावरती या कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती मग काय करायचं आहे, ज्या लवंग घेतल्या आहेत तर त्या लवंग आपल्याला त्यावरती जाळायचं आहे. आणि याचा धूर जो आहे तर संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला या वस्तू म्हणजेच की याचा धूर आपल्याला घरात सगळीकडे फिरवायचा आहे. नंतर मग काय करायचं आहे, ती जी पंती आहे किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं घेतलं आहे तर देवघरापुढे आणून ठेवायचं आहे. तर असा हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर या संकष्टी चतुर्थीला न करता तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हा उपाय करू शकता. कारण की असा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी तर दूर होतच असतात, आपल्या घराची पण प्रगती होते, मुलांची प्रगती होते, मुलांच्या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. तर असा हा उपाय घरातील करते स्त्रीने करायचा आहे. जर त्या स्त्रीला काही अडचणीमुळे करता येत नसेल तर घरातील तुम्ही इतर व्यक्तींना पण असा हा उपाय करायला सांगू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पा पुढे बसायचं आहे आपल्याला आणि एक वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही ओम गण गणपते नमः याचा एकवीस वेळा पण हा मंत्र जो आहे तर तो म्हणू शकता. तर हा उपाय करत असताना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो दरवाजा उघडा ठेवूनच हा उपाय करायचा आहे. किंवा जर तुम्हाला हा दरवाजा उघडा ठेवणं शक्य म्हणजे जमत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही घराची खिडक्या तरी कमीत कमी उघड्या ठेवायच्या आहेत. कारण की काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी पण आपल्याला बाहेरची हवा घरामध्ये प्रवेश करणं हे पण गरजेचं असतं. तर असा उपाय तुम्ही मग प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच संपला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.